Shree Swami Samarth. येत्या एकतीस मार्चला महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असते, त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामीचरित्र सारामृत पारायण करत, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा या करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे, पण लहान घरामध्ये लहान बाळ असते किंवा आपल्याला इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागतं, ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते माणसा करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रमधील एक अध्याय पठण करायचं आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल. तर कोणता अध्याय वाचावा तसेच कोणत्या सेवा कराव्यात, सर्व नियम पाळणे गरजेचे आहे. याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्यांना स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्यांच्याही न कळत त्यांचा आत्मा तुम्हाला मार्गदर्शन आत करतात आणि त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता. मग स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहे अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहे की ती व्यक्ती संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या ग्रंथ व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळत असते. तर तुम्ही स्वामी सेवा स्वामी सेवेकरी असाल तर तुम्ही नक्कीच हे करू शकता. आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी अकरा मार्चपासून किंवा एकवीस मार्चपासून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवेला सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केले तरी चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची वेळ आहे ती त्यामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मांसात वर्ज्य करायला म्हणजे मांसाहार. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात ते मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाही. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही, तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आणि परत सेवेला सुरुवात करायची, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही सुरू करायची आणि आपण ते करत राहायचे. आणि जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. स्वामी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक नकारात्मक गोष्टी आणतील. आणि आपण ही सेवा करण्याआधी एक नारळ घ्यायचे आहे आणि खडीसाखर घ्यायची आहे. जवळच स्वामी महाराजांचे मंदिर असेल, दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचे आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, आपण ती बोलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायचा आणि तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्ही सांगायचे आहे. तसेच मी ही सेवा करणार आहे, मी स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणार आहे. तसेच मी एकवीस दिवसांची सेवा करणार आहे, अकरा दिवसांची सेवा करणार आहे. ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण म्हणत आपली इच्छा, मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करायचे आहे. स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल तर स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचे असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल. फक्त स्वामी महाराजांवर आपला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळते. तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंजग्रामे अंतरी तीर्थ हिंडत पातला आणि दिनाची क्षमा. आता हा श्लोक आपण मठ गण गणगापुरी वसेवारी या मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचनंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिले किंवा ऐकले तरी चालेल. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकजण ही सेवा करू शकता. यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळते. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही. आता यानंतर गुरुचरित्रमधील आपण नववा अध्याय पठण करू शकता. नववा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे. जी काही वेळ आहे त्या वेळेमध्ये आपण हा अध्याय पठण करावा आणि आपल्याला कित्येक पटीनं पुण्यफळ हे मिळते. तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करा, एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवा आणि त्यानंतर गुरुचरित्रेमधील नववा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनलं आहे, भाजी भाकर असेल तर ते दाखवलं तरी पण चालेल. तसेच जे काही तांब्यावरून पाणी आपण जवळ ठेवलं होतं ते आपला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यावे. तसेच थोडेसे पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचे आहे. यामुळे घरामध्ये देखील नकारात्मक दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून घ्या आणि ऐकावा तरी चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू ही सेवा एकवीस अकरा दिवस करा. स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबवतील, अश्रू स्वतः स्वामी पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने आणि श्रद्धेने हाक मारा, स्वामी तिथे नक्कीच येतील. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. धन्यवाद.